प्रथम एज्युकेशन फाउंडेशन संचलित चक्क मोफत प्रथम कौशल्य प्रशिक्षण केंद्र, त्यातही निवासाची व जेवणाची व्यवस्था संपूर्णपणे निःशुल्क आणि वरून नोकरीची हमी देखील, किंवा स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी त्यांचे प्रयत्न. आश्चर्य वाटले ना? तर काय आहे नेमके? यासाठी आम्ही संभाजीनगर येथील प्रथम कौशल्य प्रशिक्षण केंद्राचे प्रशिक्षण प्रमुख सदाशिव साबळे व त्यांचे सहकारी यांच्याशी वार्तालाप करून संपूर्ण माहिती जाणून घेतली आहे. कुठल्या कुठल्या कोर्स याच्यात आहेत, कुठे कुठे आहे ते प्रशिक्षण केंद्र, कोणत्या वयोगटातील व विद्यार्थ्यांसाठी आहे हा प्रवेश आदी सविस्तर माहिती आम्ही जाणून घेतली आहे. तर बघूया सविस्तर काय आहे नेमकं आणि यातून जर काही विद्यार्थ्यांना जर फायदा होत असेल तर ती नक्कीच आमच्यासाठी, प्रबंधभूमीसाठी अभिमानाची गोष्ट आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
नमस्कार, मी सदाशिव साबळे, प्रथम एज्युकेशन फाउंडेशन अंतर्गत चालवण्यात येणाऱ्या स्किल डेव्हलपमेंट कार्यक्रमामध्ये मी काम करतो आहे. प्रथमच्या माध्यमातून अलग अलग स्किल डेव्हलपमेंटचे कोर्स चालतात आणि जे काही बेरोजगार युवक आहेत, सध्या भारतामध्ये सगळीकडे बेरोजगारीचं प्रमाण वाढत चाललेलं आहे आणि अशा बेरोजगार युवकांसाठी 18 ते 30 वयोगटातले जे युवक आहेत अशा युवकांसाठी आम्ही वेगवेगळे स्किल डेव्हलपमेंटचे कोर्स चालवतो आहे. त्या कोर्समध्ये मुलांना निवासी आम्ही प्रशिक्षण देतो, तिथे राहण्याची जेवणाची मुलांची सगळी व्यवस्था असते आणि तो युवक प्रशिक्षण घेऊन चांगल्या नामांकित कंपनीमध्ये तो पुढे जॉब करू शकतो. अशा पद्धतीनं आम्ही अशा प्रकारचे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या लोकेशनला आमचे प्रशिक्षण केंद्र आहेत आणि महाराष्ट्रामध्ये आमचे 50पेक्षा जास्त प्रशिक्षण केंद्र आहेत आणि सर्व प्रशिक्षण केंद्र आमचे निवासी प्रशिक्षण केंद्र आहेत. त्या ठिकाणी त्या त्या भागातल्या युवकांना आम्ही मोबिलायझेशन करतो, त्यांना मार्गदर्शन करतो आणि आपल्या विविध कोर्सेसबद्दल त्यांना माहिती सांगून वेगवेगळ्या कोर्समध्ये त्यांचं नामांकन करतो आणि हे नामांकन झाल्यानंतर त्यांचं प्रशिक्षण पूर्ण होतं. प्रशिक्षणामध्ये पूर्ण प्रॅक्टिकलवर जास्त आम्ही फोकस करत असतो आणि प्रॅक्टिकलवर फोकस ह्याच्यासाठी करतो आम्ही, तो युवक पुढे चालून स्वतःचं काम तो सुरू केलं पाहिजे यासाठी आमचा जास्त फोकस असतो आणि हाच आमचा उद्देश आहे की तो 1 ते 2 वर्ष कंपनीमध्ये काम करून पुढं स्वतःचा रोजगार कसा उभा करू शकतो यावर जास्त फोकस करतो आम्ही. आणि स्वतःचा रोजगार उभा केल्यानंतर परत तो 4 युवकांना, त्याच्यासारख्या बेरोजगार 4 युवकांना त्याच्याकडे काम मिळू शकतं. तर अशा पद्धतीचं वेगवेगळ्या ट्रेनिंग सेंटरमध्ये आमचं काम चालतं. तर हे सगळे व्यावसायिक कोर्स आहेत आणि वेगवेगळ्या इंडस्ट्रीशी आम्ही जोडलेलो आहोत. नॉलेज पार्टनर म्हणून काही इंडस्ट्री आमच्यासोबत जोडलेल्या आहेत आणि काही प्लेसमेंट पार्टनर्स म्हणून पण आमच्यासोबत इंडस्ट्रीज जोडलेल्या आहेत. इंडस्ट्रीला कुशल मॅनपॉवरची गरज असते आणि ही कुशल मॅनपॉवर पुरवण्यासाठी आम्ही थोडा ना थोडा थोडा थोड्या प्रमाणात आम्ही फोकस करत असतो आणि जेणेकरून भारतामधली बेरोजगारी कशी दूर होईल यासाठी आमचा हा खारीचा वाटा समजला जाऊ शकतो.
आपण म्हणाला की 50 जागेवर महाराष्ट्रात आहे, कुठल्या 50 जागेवर आपल्याला काही ठराविक असेल?
महाराष्ट्रातले ठराविक लोकेशन म्हटलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे, नाशिकमध्ये आमचं मल्टी स्किल ट्रेनिंग सेंटर आहे, पुण्यामध्ये आहे, कोल्हापूरमध्ये आहे, राळेगावमध्ये आहे, लातूरमध्ये आहे. असं विविध सगळ्या विभागामध्ये वेगवेगळ्या लोकेशनला आमचे मल्टी स्किल प्रशिक्षण केंद्र आहेत.
या तुम्ही म्हणाले की वयोगट जे म्हणाला ते 30 वर्षापर्यंतचं म्हणाला ना?
होय होय, 18 ते 30 वयातले, 18 ते 30 वयोगटातले.
18 ते 30 वयोगटातील पोरं, तर त्याचं शिक्षण किती असलं पाहिजे किंवा असं काही आहे का?
शिक्षण कमीत कमी 10वी असले पाहिजे. काही कोर्ससाठी 10वी पासचा आपण क्रायटेरिया ठेवलेला आहे, पण 10वीच्या खाली जरी शिकलेला असेल तर त्यांना पण काही कोर्सेस असे आहेत, त्यांना पण आपण ॲडमिशन त्यामध्ये देतो.
कुठले कुठले कोर्स याच्यात असतात साधारणतः?
आता यामध्ये हॉस्पिटॅलिटी, हॉटेल मॅनेजमेंटचे कोर्स आहेत. हॉटेल मॅनेजमेंटमध्ये फूड अँड बेवरेज आहे, हाऊसकीपिंग आहे, फूड प्रोडक्शन आहे, असे वेगवेगळे कोर्स हॉस्पिटॅलिटीमध्ये आहेत. त्यानंतर <clears throat> ऑटोमोटिव्ह टू व्हीलरचा कोर्स आहे, ऑटोमोटिव्ह फोर व्हीलरचा कोर्स आहे. त्याच्यामध्ये टेक्निशियन म्हणून आपण त्यांना ट्रेनिंग देत असतो. सोलार इन्स्टॉलेशनचा कोर्स आहे, त्याच्यामध्ये इलेक्ट्रिशियन पण शिकवतो आपण, वायरिंग वगैरे शिकवतो आणि त्यासोबतच सोलारचं इन्स्टॉलेशन, सोलार पॅनल कसे इन्स्टॉल करायचे आणि त्याचा अँगल वगैरे कसं फाइंड करायचं, ह्या सगळ्या गोष्टी आपण सोलार इन्स्टॉलेशनच्या कोर्समध्ये शिकवतो.
किती विद्यार्थ्यांची कॅपॅसिटी असते एका एका प्रशिक्षण केंद्रावर?
एका प्रशिक्षण केंद्रामध्ये साधारणतः सगळे प्रशिक्षण केंद्र तर आपले निवासी आहेत. राहण्याची आणि जेवणाची जर कॅपॅसिटी आपण पाहिले तर साधारणतः 150 ते 250पर्यंत आपल्याकडे सगळे प्रशिक्षण केंद्रामध्ये राहण्याची आणि जेवणाची कॅपॅसिटी असते.
ही सगळी व्यवस्था जी आहे ती आपली निशुल्क असते, मोफत असते सगळी?
होय, सर्व व्यवस्था आपल्याकडे निशुल्क असते आणि वेगवेगळ्या CSRच्या ॲक्टिव्हिटीमधून आपण हे कार्यक्रम चालवत असतो आणि सर्व कोर्सेस निवासी असल्यामुळे तिथं जेवणाची व्यवस्था आपल्या प्रत्येक सेंटरमध्ये केलेली आहे.
साधारणतः किती महिन्याचा कोर्स असतो हा?
या कोर्सचं खूप कमी ड्युरेशन आहे, 2 महिन्याच्या आतमध्येच सगळ्या कोर्सचं ड्युरेशन आहे. काही कोर्स 45 दिवसाचे आहेत आणि काही कोर्स 2 महिन्याचे आहेत आणि 2 महिन्यामध्ये परफेक्ट त्यांचं ट्रेनिंग पूर्ण होतं. आणि आम्ही मुलं आपल्याकडे निवासी असतात, त्यामुळे आम्ही सायंकाळच्या टाईमला पण त्यांचा 2 तास आम्ही सेल्फ स्टडी वगैरे पण घेतो.
मुलांना IITला म्हणा, ITIला म्हणा किंवा डिप्लोमाला म्हणा, त्यांना 3-3 4-4 वर्ष लागतात. आपण 2 महिन्यात कसं काय कोर्स पूर्ण करू शकतो?
बरोबर सर, आमचं डे वाईज सिलेबस ठरलेला असतो, शेड्यूल ठरलेलं असतं, प्रत्येक दिवशी काय शिकवायचं आणि कोणतं प्रॅक्टिकल घ्यायचं आणि जास्त आम्ही थेरी शिकवत बसत नाही आणि कंपनीला काय आवश्यक आहे अशा गोष्टींचाच आम्ही जास्त.
प्रॅक्टिकलवर जास्त भर देणं.
येस येस,
अच्छा, म्हणजे 2 महिन्यात तो तेवढा तत्पर होतो, तयार होतो तो.
बरोबर बरोबर,
पर त्याच्यानंतर त्याला मग तो 2 महिने आपल्याकडे केला, त्याला नोकरीची हमी आपल्याकडून मिळते काही?
बिलकुल बिलकुल. 2 महिने म्हणजे खूप मोठा कालावधी आहे आपल्या दृष्टीने. दररोज 8 तास त्याचं प्रॅक्टिकल होतं आणि 8 तास आणि 2 महिन्याचा कोर्स पूर्ण झाल्यानंतर लगेचच आपण वेगवेगळ्या इंडस्ट्रीसोबत आपली पार्टनरशिप झालेली असते आणि त्या इंडस्ट्रीमध्ये इंडस्ट्रीला मॅनपॉवरची yes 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 2 महिने.
नाही नाही, त्याच्यानंतर त्याचा कोर्स पूर्ण झाल्यानंतर त्याला म्हणजे नोकरीची हमी आहे त्याला, थोडक्यात मला असं म्हणायचं, नोकरीची हमी त्याला असते. पण किती वर्षापासून आपली संस्थेचं काय नाव म्हटलं आपण?
प्रथम एज्युकेशन फाउंडेशन, प्रथम एज्युकेशन फाउंडेशनच्या माध्यमातून मागील जवळपास 31 वर्षापासून विविध कार्यक्रम चालू आहेत आणि आता स्किल डेव्हलपमेंटचे जे कोर्सेस आपण चालवतोय 2005 पासून आतापर्यंत आपण कंटिन्यू स्किल डेव्हलपमेंटचे कोर्स चालवतो.
किती वर्षापासून चालू आहे ही संस्था? विद्यार्थ्यांनी संपर्क कुठे करावा ज्यांना यायचं असेल त्यांनी?
विद्यार्थ्यांना जर संपर्क करावायचा असेल तर प्रथमच्या वेबसाईट पण आहेत, pratham.org म्हणून वेबसाईट आहे, प्रथमच्या वेबसाईटवर जाऊन पण संपर्क करू शकतात. आणि प्रथमचे वेगवेगळे चॅनल आहेत, फेसबुकला पण आहे, इंस्टाग्रामवर पण आहेत, तिथे पण विद्यार्थी आपलं हे करू शकतात, संपर्क करू शकतात. आणि संपर्क करण्यासाठी माझ्याशी पण संपर्क करू शकतात. माझा मोबाईल नंबर आहे 8275107152. पुन्हा एकदा सांगतोय,
8275107152.
52.
ओके, असं. आणि विद्यार्थ्यांना खात्रीशीर तिथे ॲडमिशन मिळेल? ऑलरेडी ॲडमिशन झालेलं असेल, फुल असेल तर मग इतर विद्यार्थ्यांना ज्यांना नाही मिळाली त्यांच्यासाठी आपण काय करता? 2 महिन्यांना त्यांना परत अलाउड करता, कसं करता?
ॲडमिशन फुल तर होतच नाहीत, कारण विविध वेगवेगळे कोर्स असतात, वेगवेगळ्या कोर्समध्ये विद्यार्थी डिवाइड होत असतात. आणि तसं पाहिलं तर आपण आता छत्रपती संभाजीनगरमध्ये जे मल्टीस्किलिंगचं ट्रेनिंग सेंटर आहे तिथं 250 विद्यार्थ्यांची ॲट ए टाईम व्यवस्था आहे. पण आणखी जर विद्यार्थी वाढले 50 विद्यार्थी आपण दुसरीकडे पण ॲडजस्ट करू शकतो, दुसऱ्या रूममध्ये पण ॲडजस्ट करू शकतो.
त्याला त्याच्या आवडीच्या कोर्समध्येच जायचं असेल तर
बिलकुल बिलकुल, त्याला विद्यार्थ्यांना आपण प्रेशर करत नाहीत. सुरुवातीचे 2 दिवस त्याला त्याचा कोर्स ठरवण्यासाठीच असतात. तो इतर मुलांशी संपर्क करतो, इतर मुलांशी डिस्कस करून तो कोर्स ठरवतो की कोणत्या व्यवसायामध्ये जायचं.
आपण हे सगळं निःशुल्क करताय, तर मग हा सगळा जो खर्च आहे हा कसा आपला कशा पद्धतीने चालतो?
हा खर्च सर वेगवेगळ्या CSR companies आमच्यासोबत जोडलेल्या आहेत, त्यांचा CSR फंडातून हे वेगवेगळे कार्यक्रम आमचे चालतात. तर ह्या
भारत सरकारकडनं पण काही या गोष्टीला मदत आहे का?
शासनाच्या माध्यमातून आम्ही आणखी काय अशी ॲक्टिव्हिटी नाही केलेली, पण शासनाचा सपोर्ट आहे आमच्याकडे. सर्टिफिकेटवर शासनाचं नाव आणि शासनाचा लोगो असतो, त्यासाठी शासनासोबत पार्टनरशिप आहे. NSDC national skill development corporation partnership आहे.
अतिशय सुंदर. म्हणजे खेड्यापाड्यातल्या तळागाळातल्या पोरांसाठी, विद्यार्थ्यांसाठी ज्यांना नोकरी नाही आहे त्यांच्यासाठी आपण निवासी व्यवस्था करून त्याला म्हणजे राहण्याची, जेवणाची, खाण्याची व्यवस्था आणि त्याचबरोबर हे शिक्षण देखील आपण मोफत देत आहेत आणि त्याला परत नोकरीची हमी देत आहे. अतिशय स्तुत्य उपक्रम आहे आपला. खूप खूप धन्यवाद आपल्याला, खूप खूप शुभेच्छा. आपण आमच्याशी संवाद साधला. PrabandhBhumi Maharashtra न्यूजतर्फे आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.